माझ्या शाळेवर दहा ओळी निबंध. माझ्या शाळेचे नाव यश राज पब्लिक स्कूल आहे. माझी शाळा पुण्यात आहे. माझी शाळा पहिली ते बारावीपर्यंत आहे. माझ्या शाळेत मुले आणि मुली दोघेही एकत्र शिकतात. माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे रंग लाल आणि निळे आहेत. माझ्या शाळेच्या वेळा सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. माझ्या शाळेत एकूण अठ्ठावीस खोल्या आहेत. माझ्या शाळेत शिक्षकांची संख्या तीस आहे. आमच्या शाळेत कला आणि हस्तकलेचे वर्ग आहेत, जिथे आम्ही चित्रकला आणि हाताने वस्तू बनवणे शिकतो. माझ्या शाळेचे वातावरण अतिशय प्रसन्न आहे.